नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवते मस्त अशी खुसखुशीत dal bati, यालाच आम्ही डाळबट्टी देखील म्हणतो. बरेच जण ही बट्टी बनवण्याकरिता स्पेशल पिठाचा वापर करता, पण मी घरगुती साहित्यांमध्ये घरगुती गव्हाच्या पिठामध्ये अगदी छान अशी खुसखुशीत भरपूर साऱ्या लेअर्स असणारी dal batti सोबतच झणझणीत चमचमीत आणि अतिशय वेगळ्या चवीचं फोडणीचं वरण कसं बनवायचं हे देखील सांगणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तुमच्या घरी जर पाहुणे आले असेल, काही विशेष कार्यक्रम असेल तर तुम्ही नक्कीच ही dal bati घरी एकदा तरी ट्राय करू शकता. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिले डाळ म्हणजेच वरण बनवण्याकरिता मी या डाळी शिजवून घेणार आहे. या ठिकाणी मी मिक्स डाळींचा वापर करतेय. एक वाटी घेतली आहे तुरीची डाळ, अर्धा वाटी मसूर डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. यांतील एखादी डाळ जर तुमच्याकडे नसेल किंवा आवडत नसेल तर स्किप केली तरी देखील चालेल किंवा एखाद्या डाळीचं प्रमाण कमी जास्त केलं तरी देखील चालेल. संपूर्ण डाळी छान अशा स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घेतल्या. आता यामध्ये टाकूयात साधारणतः एक इंच डाळी बुडून वरती येईल इतकं पाणी, म्हणजे या डाळींना व्यवस्थित अशा मौसूद शिजल्या जातील. आता यासोबत थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे आणि अगदी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. यामुळे फोडणीच्या वरणाला चव अगदी जबरदस्त येते. मिक्स करून घेऊयात आणि हार्ड कुकरचा डब्बा कुकरमध्ये साधारणतः अर्धा ग्लास पाणी टाकून ठेवून देऊयात. हवं असल्यास तुम्ही या डब्यावर झाकण देखील ठेवू शकता. कुकरचं झाकण लावूयात आणि याला आपण साधारणतः मध्यम ते फुल गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात, म्हणजे आपली डाळ छान अशी मऊसूत शिजेल. आता आपण बट्टीचं पीठ मळून घेऊयात. त्याकरिता एक परात घेतलेली आहे, यामध्ये टाकूयात एक वाटी रेग्युलरचं आपण जे चपातीकरिता पीठ वापरतो ना ते गव्हाचं पीठ. जर तुमचं हे गव्हाचं पीठ थोडंसं जाडसर दळलेलं असेल तर चांगलंच आहे, पण जर तसं नसेल तर मात्र या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे अर्धा वाटी बारीक रवा. रवा हा बारीकच असावा, बारीक नसल्यास तो तुम्ही मिक्सरला दळून घेऊ शकता. सोबतच टाकूयात अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ आणि एक चमचा ओवा. जो ओवा मी हातांवर अशा पद्धतीने क्रश करून टाकतेय जेणेकरून याचा फ्लेवर आपल्या बट्टीमध्ये अगदी मस्त असा येईल. सोबतच टाकूयात दोन चिमूट हळद. हळद टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. या ठिकाणी मी जे गव्हाचं पीठ वापरलं होतं ना ते न चाळताच वापरलं होतं. आता आपली ही बट्टी छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तर व्हायलाच हवी ना, याकरिता यामध्ये टाकूयात दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन. तेल अगदी हलकसं कोमट झालं की मग हे आपल्याला या गव्हाच्या संपूर्ण पिठाला चोळून घ्यायचंय. तेलाचं मोहन वापरल्यामुळे आणखी एक फायदा होतो तो म्हणजे आपल्या या बट्ट्यांना जास्त तेल देखील पित नाही.
तर बघा, आपल्या या पिठाचा हलकासा छान असा मुठीत दाबला की गोळा तयार होतोय, असं आपल्याला मोहन घालायचं आहे. आता हे कणिक आपण हलक्या कोमट पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. पाणी हे हलकसं कोमटच असावं, यामुळे देखील डाळबट्टी छान अशी खुसखुशीत होण्याकरिता मदत होते. आता हे पीठ मी ना जास्त घट्ट ना जास्त सैलसर असं मध्यम स्वरूपाचं परंतु मऊसूत मळून घेते. तर बघा, आपली कणिक छान अशी व्यवस्थित अशी मळून झाली आहे, छान अशी भिजवून झालेली आहे. आता ही आपण भिजण्याकरिता जरा वेळ झाकून ठेवणार आहोत, कारण आपण हे कणिक कोमट पाण्यात मळलं होतं, त्यामुळे आपला रवा देखील छान असा फुलला जायला हवा किंवा भिजला जायला हवा. आता हे मी झाकून जरा वेळ साईडला ठेवून देते. आता दहा मिनिटे झाली आहेत, झाकण खोलून बघूयात. तर बघा, आपलं कणिक छान असं भिजलं गेलं आहे. हे मी पोळपाटावर थोडा वेळ मळून घेणार आहे आणि सोबतच याचे एकसारख्या आकाराचे उंडे देखील तयार करून घेणार आहे. त्यामुळे हे मी पहिले मळून घेते, म्हणजे हे आणखी छान असं मऊसूत होईल. आता याचे आपण लगेचच एकसारख्या आकाराचे उंडे देखील बनवून घेऊयात. तर साधारणतः एवढ्या कणकेमध्ये आपले पाच गोळे हे तयार होत आहेत, म्हणजेच साधारणतः तीन व्यक्तींचं एवढ्यामध्ये जेवण पोटभर होऊ शकतं. आता यातील आपल्याला पहिले एक उंडा घ्यायचा आहे, तो हातांवर थोडासा व्यवस्थित गोलाकारात करून घ्यायचा आहे. आता याची आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड अशी मध्यम साईजची आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, कारण आपल्याला याचे लेयर्स तयार करायचे आहेत. गरज पडल्यास तुम्ही थोडासा कोरड्या पिठाचाही वापर करू शकता. पोळी लाटून झाली, आता यावर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. तेल अगदी कमी प्रमाणात लावलं ना तरी देखील चालणार आहे. आता एक साईज अर्धवट उचलायची आणि ती अशा पद्धतीने फोल्ड करायची. दुसऱ्याही सेम साईडने पोळी उचलायची आणि अशा पद्धतीने फोल्ड करायची. या फोल्ड केलेल्या बाजूंना देखील थोडासा तेलाचा हात लावून घेऊयात आणि पुन्हा एकदा एकावर एक अशा पद्धतीने घडी घालून घेऊयात, कारण याचे आपल्याला जास्तीत जास्त लेअर बनवायचे आहेत. अशा पद्धतीने उभ्या आकाराची घडी झाली की याला आपल्याला गोल आकारामध्ये बांधून घ्यायचं आहे. त्यामुळे मी याची अशा पद्धतीने घडी घालून घेते, म्हणजे याला जास्तीत जास्त अशा लेयर्स तयार होतील. हा उंडा अशा पद्धतीने तयार झाला की हाताने थोडासा गोल करून घ्यायचा, जास्तही प्रेस करायचा नाही, नाहीतर मग या घड्या एकमेकांना चिकटू देखील शकतात. बघा, अशा पद्धतीने आपला हा उंडा तयार झालेला आहे. सेम पद्धतीने उरलेले संपूर्णच उंडे मी बनवून घेतले, साधारणतः पाच उंडे तयार झाले. हे मी एका इडलीच्या भांड्यामध्ये स्टीम करण्याकरिता ठेवले. स्टीमरच्या भांड्यामध्ये खाली अर्धा ग्लास पाणी ठेवलं होतं. स्टीमरचं भांडं गॅसवर ठेवूयात आणि या बट्ट्या आपण साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांकरिता मध्यम गॅसवर वाफवून घेऊयात.
आता या बट्ट्या वाफवल्या जात आहेत तोपर्यंत आपण वरण बनवून घेऊ. त्याकरिताची माझी डाळ छान अशी मौसूद शिजली गेली होती, ती मी आता कुकरमधून काढली आहे आणि ही घोटणीने घोटून घेते. विस्करचा वापर केलाय, तुमच्याकडे विस्कर नसेल तर घोटणी वापरा किंवा चमचा वापरला तरीही चालेल. आता आपण फोडणी तयार करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, यामध्ये टाकूयात दोन चमचे तेल. तेल हलकंसं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे, यामुळे आपली फोडणी छान अशी खमंग बसते. मोहरी छान अशी फुलली गेली. आता टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असे फुलले गेले आहेत. आता टाकूयात एक वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा. साधारणतः मध्यम साईजचा हा कांदा होता. आता हा कांदा ना आपल्याला छान असा मौसूद परतवून घ्यायचा आहे, हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत. अतिशय चविष्ट हे फोडणीचं वरण तयार होतं. यामुळे नक्कीच तुमच्या डाळ बाटीला जास्तच चव येणार आहे. कांदा छान असा परतवून झालेला आहे. आता यामध्ये टाकूयात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो देखील छान असा गाळ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, छान असा मौसूद शिजवून घ्यायचा. त्यामुळे अर्थातच मी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ अगोदर देखील आपण डाळ शिजण्याकरिता वापरलं होतं, त्यामुळे मीठ अगदी बेताने घाला. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि हा टोमॅटो छान असा मौसूद होईपर्यंत परतवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवावी. साधारणतः बट्ट्या वाफायला ठेवून दहा ते बारा मिनिटे झाली आहेत. झाकण खोलून बघते, बट्ट्यांची साईज फुललेली आहे, यावरून तर हे लक्षात येतेच, पण तरी देखील मी यामध्ये टूथपिक खोचून बघतीये. टूथपिकऐवजी चाकू देखील खोचून बघू शकता. याला अजिबात पीठ चिकटलेलं नाहीये, याचा अर्थ बट्टी अगदी छान अशी मौसूद वाफवली गेली आहे. हाताने देखील प्रेस करून बघू शकता, हातांना पीठ अजिबात चिकटत नाही. आता या बट्ट्या या स्टीमरच्या भांड्यातून काढून घेऊयात. तर बघा, काही वेळातच आपला टोमॅटो देखील छान असा मौसूद शिजला गेलाय. आता यामध्ये टाकूयात थोडीशी कढीपत्त्याची पाने, एक चमचा आलं आणि लसूण पेस्ट. लसूण खात नसाल स्किप केला तरीही चालेल. पाव चमचा हळद. हळद अगोदर देखील आपण वापरलेली होती, त्यामुळे कमीच वापरली आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला, याची रेसिपी मी चॅनलवर अगोदरच अपलोड केली आहे. एक चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट आणि एक चमचा धना पावडर. फक्त एवढ्याच मसाल्यांमध्ये या फोडणीच्या वरणाला अगदी जबरदस्त अशी टेस्ट येते. आता संपूर्ण मसाले छान असे परतवून घेऊयात, जेणेकरून यांतील कच्चेपणा संपूर्ण दूर होईल. मसाले अगदी व्यवस्थित असे परतले गेले आहेत, यांना छान असं तेल सुटले. आता टाकूयात मगाशी घोटून घेतलेली संपूर्ण डाळ. यामध्ये मी साधारणतः दीड ग्लास पाणी अगोदरच टाकून घेतलंय. या पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
पाणी अगोदरच डाळीमध्ये टाकून घेतलेलं असलं की मग नंतर आपली धांदल होत नाही आणि डाळ मगाशी हलकीशी कोमट होते, त्यामुळे आपल्याला थंड जरी पाणी वापरलं ना तरी देखील पाणी देखील हलकंसं कोमट होतं, त्यामुळे गरम पाणी वापरण्याची देखील गरज पडत नाही. बघा अगदी मस्त असा याला रंग दिसत आहे. आता फक्त आपल्याला या वरणाला एक उकळी काढून घ्यायची आहे. बघता क्षणी हे वरण खावंसं वाटतंय. तर बघा काही वेळातच आपल्या या वरणाला छान अशी उकळी देखील आलेली आहे. आपलं वरण या ठिकाणी तयार झालंय. आता यावर सर्वांत शेवटी फक्त थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकायची, म्हणजे याचा स्वाद आणखी जास्त द्विगुणित होईल. तयार आहे आपलं मस्त असं गरमागरम वाफळतं फोडणीचं साधं आणि सरळ सोपं वरण. हे वरण तुम्ही असंच भातासोबतही खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता. जर तुमच्या घरात भाजीला काहीच नसेल तर हे वरण एकदा तरी नक्की बनवून बघा. आता हे आपण साईडला ठेवून देऊयात आणि बट्ट्या बनवायला घेऊयात. त्याकरिता या बट्ट्या आपल्या थंड झालेल्या आहेत. आता या मी सुरीने कट करून घेते. तर साधारणतः एका बट्टीचे चार भाग करून घ्यायचेत. तर बघा या बट्टीला आतून किती मस्त अशा लेयर्स सुटलेल्या आहेत. या लेयर्स हाताने थोड्याशा बाजूला करून बघितल्या की संपूर्ण लेयर मोकळ्या होतात, पण जास्तही या लेयर्स मोकळ्या करू नका, कारण या तेलात गेल्यानंतर सुटणारच आहेत. सेम पद्धतीने संपूर्ण बट्ट्या कट करून घेते. जर या बट्ट्या तुम्हाला जास्तच कुरकुरीत हव्या असेल तर एका बट्टीचे तुम्ही जास्तही प्रमाणात भाग करू शकता, त्यामुळे ते जास्त खमंग असे तळले जातील आणि कुरकुरीत बनतील. आता या आपण लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये तेल मी अगोदरच गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. तेल मध्यम गरम आहे. आता यामध्ये कढाईमध्ये बसेल इतक्याच बट्ट्या आपल्याला सोडायच्या आहेत. लक्षात असू द्यात, यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच ठेवा. त्यावेळेलाच या बट्ट्यांचे लेयर्स संपूर्ण छान असे मोकळे होतात आणि ते आतपर्यंत छान असे शिजले जातात किंवा तळले जातात आणि यामुळे बट्ट्या जास्तच कुरकुरीत तयार होतात. तर बघा काही वेळानंतर आपल्या या बट्ट्या मस्त अशा जास्तच लेयर्सवाल्या तयार झालेल्या आहेत. हलक्याशा मी हलवून संपूर्ण बाजूने एकसारख्या तळून घेते. याचे लेयर्स छान असे सुटायला लागले की नंतर मग वाटल्यास तुम्ही गॅसची फ्लेम थोडीशी वाढवली तरी देखील चालणार आहे. तर बघा काही वेळानंतरच याला मस्त असा हलकासा बदामी रंग आलेला आहे. आता या आपण तेलातून बाहेर काढून घेऊयात. बघा अगदी छान अशा कुरकुरीत दिसत आहेत, भरपूर सारे लेयर्स देखील सुटलेले आहेत. फक्त तुम्हाला तळतानाच्या खास टिप्स लक्षात ठेवायच्या आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच ठेवा, नंतर वाटल्यास तुम्ही लेयर्स सुटल्यानंतर गॅस फुल केला तरी देखील चालणार आहे. सेम पद्धतीने उरलेल्याही बट्ट्या मी छान अशा तळून झालेल्या आहे. छान असं डाळ बट्टीचं सर्विंग देखील झालेलं आहे. आता या डाळ बट्ट्या खायच्या कशा ते बघूयात.
तर बघा, ही कुरकुरीत आणि खुसखुशीत बट्टी आपल्याला छान अशी प्लेटमध्ये चुरायची आहे. बघा, आवाजावरून आणि चुरण्याच्या प्रोसेसवरून तुम्हाला लक्षात येत असेल कुरकुरीतही आहे आणि खुसखुशीतही आहे. आता यावरून छान असं घट्टसर आणि वाफाळतं फोडणीचं वरण घालायचंय, लिंबू पिळायचंय, एखादा चमचा गावरान तूप टाकायचंय आणि मस्त असा ताव मारायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि फक्कड असा माझा या ठिकाणी बेत तयार झालेला आहे. तुम्ही देखील ही डाळबाटी घरी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.